नमस्कार मित्रांनो, तर या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत लघुवाद न्यायालय मुंबई येथे निघालेल्या ग्रंथपाल, पहारेकरी आणि माळी या पदाबद्दलची संपूर्ण माहिती. तर लघुवाद न्यायालय मुंबई यांच्या आस्थापनेवरील खालील सारणीत नमूद पदांची निवड यादी तसेच प्रतीक्षा यादी तयार करण्यासाठी भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. तर जे उमेदवार 11 सप्टेंबर 2025 रोजी त्या त्या पदासाठी पात्र निकष पूर्ण करतात ते यासाठी अप्लाय करू शकतात. तर कोणते कोणते पद आहेत? ग्रंथपाल, तर याची टोटल पदसंख्या असणार आहे निवड यादीतील 1, प्रतीक्षा यादीतील 2 असे 3. त्याच्यानंतर पहारेकरीसाठी टोटल 6 आणि माळीसाठी टोटल 3. तर यामध्ये पात्रतेचे निकष काय आहेत बघू. ग्रंथपाल या पदासाठी कमीत कमी SSC म्हणजेच 10वी बोर्ड उत्तीर्ण असणे आवश्यक आहे, परंतु कोणत्याही मान्यताप्राप्त विद्यापीठाच्या कोणत्याही शाखेच्या पदवीधरकास किंवा कायद्याच्या पदवीधारकास प्राधान्य हे दिलं जाईल. कमीत कमी ग्रंथालय विज्ञान पदविका म्हणजे डिप्लोमा इन लायब्ररी सायन्स धारक असावा. ग्रंथालयीन विज्ञान पदवीधारकास प्राधान्य हे दिलं जाईल. संगणकाचे ज्ञान असल्याबाबतचे खालील संस्थांकडील प्रमाणपत्र असावे. मग त्यामध्ये DOEACC, NIELIT विद्यापीठमधील CDAC, MSCIT, व्यावसायिक शिक्षणक्रम राज्य सरकार, व्यावसायिक शिक्षणक्रम केंद्र सरकार, ITI राज्य सरकार किंवा केंद्र सरकार किंवा तांत्रिक मंडळ. तर यासाठी वेतन श्रेणी असणार आहे 21,700 रुपये ते 69,100 रुपये पर मंथ. नियमानुसार इतर देय भत्ते सुद्धा राहणार आहेत. कामाचे स्वरूप काय असणार आहे ग्रंथपालसाठी? तर ग्रंथालयाची पुस्तके व प्रकाशने खरेदी करण्याचा प्रस्ताव सादर करणे, ग्रंथालयामधील पुस्तके बाइंडिंग करण्यासाठी दरपत्रके मागवणे, न्यायाधीशांनी मागणी केलेल्या पुस्तकांचा पुरवठा करणे, न्यायिक अधिकाऱ्यांची निवासस्थानी असलेल्या ग्रंथालयाच्या पुस्तकांचा पुरवठा करणे, ग्रंथालयामध्ये असलेल्या नोंदवह्या सुस्थितीत व अद्ययावत ठेवणे इत्यादी काम आपल्याला असणार आहेत. त्याच्यानंतर परीक्षेचे स्वरूप, तर यासाठी ग्रंथालय विज्ञान, संगणक आणि इंग्रजी व्याकरण या विषयांवर आपली 50 गुणांची वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम असणार आहे. ही एक्झाम क्लिअर केलेल्या स्टुडंटची 100 गुणांची लेखी परीक्षा म्हणजे सब्जेक्टिव्ह टेस्ट असणार आहे आणि सब्जेक्टिव्ह टेस्ट नंतर आपली 20 गुणांची मुलाखती घेतली जाणार आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट पोस्ट आहे पहारेकरी म्हणजेच वॉचमन. तर यासाठी कमीत कमी इयत्ता 7वी उत्तीर्ण, मराठी भाषेसह असणं आवश्यक असणार आहे. सदृढ शरीरयष्टी, पदाच्या कामाचे स्वरूप विचारात घेऊन स्वर्थार्थाने सक्षम असणे आवश्यक असणार आहे.
वेतन श्रेणी यासाठी असणार आहे 15,000 ते 47,700 रुपये पर मंथ. कामाचे स्वरूप काय असणार आहे? तर न्यायालयीन इमारतीच्या आवारात तिन्ही पाळ्यांमध्ये आलटून पालटून सुरक्षा किंवा पहारा देणे, कार्यालयीन वेळेच्या नंतर न्यायाधीश कक्ष विभाग बंद असल्याची तपासणी करणे, कार्यालयीन वेळेच्या व्यतिरिक्त न्यायालय परिसरात प्रवेश करणाऱ्या व्यक्तीची नोंदवहीत नोंद करणे, रात्रीच्या वेळेत न्यायालयाची संपूर्ण परिसराची देखरेख करणे इत्यादी कामे ह्यामध्ये असणार आहेत. यासाठी परीक्षेचे स्वरूप काय असणार आहे? तर इतिहास, भूगोल, सामान्य ज्ञान, मराठी भाषेचे ज्ञान, चालू घडामोडी या विषयांवर आपली 20 गुणांची वस्तुनिष्ठ म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईप एक्झाम असणार आहे. त्याच्यानंतर आपला 20 गुणांचा इंटरव्ह्यू म्हणजे मुलाखत ही होणार आहे. लास्ट पोस्ट आहे आपली माळी म्हणजेच गार्डनर. तर यासाठी पात्रतेचे निकष: उमेदवार हा शारीरिक दृष्ट्या सक्षम, सदृढ आणि निर्व्यसनी असावा. उमेदवार कमीत कमी इयत्ता चौथी पास असणं गरजेचं आहे. उमेदवारास किमान 3 वर्षाचा बगीचे, हिरवळ, वनस्पती, झाडे इत्यादी सुस्थितीमध्ये ठेवण्याचा अनुभव असणं आवश्यक आहे. उमेदवारास मराठी भाषा लिहिता, वाचता आणि बोलता येणे सुद्धा आवश्यक असणार आहे. शासनमान्य माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम पूर्ण करून प्रमाणपत्र धारकास प्राधान्य हे दिले जाईल. वेतन श्रेणी यामध्ये असणार आहे 15,000 ते 47,600 रुपये पर मंथ. यामध्ये काम काय काय असणार तर बागेची योग्य प्रकारे देखरेख करणे, बागेतील झाडांच्या आवश्यकतेनुसार छाटणी करणे, बागेतील झाडावर वेळोवेळी कीटकनाशकांची फवारणी करणे, बागेसाठी लागणाऱ्या अवजारांची कार्यालयाकडे मागणी व पुरवल्यानंतर सांभाळणे, बागेत प्रत्येक वर्षी नवीन रोपांची लागवड करणे इत्यादी कामं ह्यामध्ये असणार आहेत. यासाठी परीक्षेचे स्वरूप यामध्ये 20 गुणांची प्रत्यक्ष परीक्षा असणार आहे. त्याच्यानंतर 10 गुणांची शारीरिक क्षमता चाचणी असणार आहे आणि 10 गुणांची मुलाखत यामध्ये होणार आहे. त्याच्यानंतर सर्व पदांकरता वयोमर्यादा व अटी काय आहेत बघू. तर उमेदवार सर्वसाधारण प्रवर्गाकरता 18 वर्ष कमीत कमी वयोमर्यादा, जास्तीत जास्त 38 वर्ष असणे तर गरजेचं आहे. म्हणजे वयोमर्यादा 18 ते 38 वर्ष असणार आहे. त्याच्यानंतर अनुसूचित जाती, जमाती, मागासवर्ग यांसाठी मॅक्झिमम एज लिमिट 43 वर्ष. त्याच्यानंतर अपंग व्यक्ती, अन्यथा अपंग व्यक्ती किंवा शारीरिकदृष्ट्या जे अपंग असणार आहेत त्यांच्यासाठी मॅक्झिमम एज लिमिट असणार आहे 18 ते 45. त्याच्यानंतर उमेदवाराकरता काही महत्त्वाच्या सूचना आहेत. तर पात्र उमेदवाराने जाहिरातीबरोबर परिशिष्ट अ मध्ये दिलेल्या नमुन्यातच अर्ज भरायचा आहे. अर्जदाराने ज्या पदासाठी अर्ज केला आहे त्या पदाचा उल्लेख बंद लिफाफ्यावर ठळक अक्षरात करून त्याच्यावर आपला प्रबंधक लघुवाद न्यायालय, लोकमान्य टिळक मार्ग, धोबी तलाव, मुंबई असं लिहून यांच्याकडे आपल्याला पाठवायचं आहे. त्याच्यानंतर उमेदवारांनी आपले अर्ज, घोषणापत्र, नमुने न्यायालय विभाग मुंबई यांच्या संकेतस्थळावरून डाउनलोड करून घेऊन A4 साईजच्या कागदावरच ते भरून आपल्याला तिथं पाठवायचं आहे. मग ते आपण नोंदणीकृत पोस्ट डाकिने किंवा डाकसेवेने म्हणजे स्पीड पोस्टने सुद्धा पाठवू शकतो. तर स्पीड पोस्टने पाठवायचं, त्यांनी ॲड्रेस इथे दिले, ॲड्रेसवर आपल्याला ते स्पीड पोस्ट करायचं आहे. ऐनवेळची घाईगर्दी टाळण्यासाठी उमेदवारांना सूचित करण्यात येते की अर्ज हे पुरेसा कालावधी शिल्लक असताना सादर करायचे.
म्हणजे आपल्याला 25/9 म्हणजेच 25 सप्टेंबर 2025 ही लास्ट डेट असणार आहे. तर त्याच्या आधी तिथे अर्ज पोहोचून जातील अशा पद्धतीने आपला अर्ज पाठवायचे आहे. कोणत्याही परिस्थितीत हस्तप्रेषणाद्वारे म्हणजेच बाय हँड, ईमेल किंवा व्हॉट्सअपद्वारे गेलेले अर्ज स्वीकारले जाणार नाहीत. अर्ज स्वीकारण्याच्या अंतिम तारखेनंतर प्राप्त अर्जाचा किंवा डाकेने विलंब झालेल्या अर्जाचा बंद पाकिटावर पदाचे नाव जर नसेल तर अशा अर्जांचा विचार हा केला जाणार नाही. अधिसूचित करण्यात आलेल्या पदांची संख्या ढोबळमानाने परिगणित केलेली असून त्यात आवश्यकतेनुसार बदल सुद्धा होऊ शकतो. अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी सुस्पष्ट जाणीव करून देण्यात येते की त्यांनी उमेदवारी अर्ज सादर केला म्हणून त्यांनी चाचणीस किंवा मुलाखतीस बोलवण्याचा अधिकार उरणार नाही. जे कॅन्डिडेट्स असणार ते शॉर्टलिस्टेड केले जाणार आहेत आणि त्यांनाच मुलाखतीस किंवा परीक्षेसाठी बोलवलं जाणार आहे. लघुसूचित नावाची नोंद नसलेल्या उमेदवारांनी प्रवेशपत्र लघुवाद न्यायालय मुंबई येथून प्राप्त करावयाचे आहे. त्याकरता स्वतःचे दोन नुकतेच काढलेले अर्जावर चिटकवलेले प्रपत्र म्हणजेच पासपोर्ट आकाराचे छायाचित्र अर्जासोबत जोडायचे आहेत. तर आपल्याला दोन आपले पासपोर्ट साईज फोटो सुद्धा अर्जासोबत जोडायचे आहेत. प्रवेशपत्र प्राप्त करताना उमेदवारांनी आपली ओळख पटविणारा कोणताही एक दस्तऐवज जसे की आधार कार्ड, त्याच्यानंतर वाहन चालवण्याचा परवाना, मतदान ओळखपत्र, पॅन कार्ड, शैक्षणिक संस्थेने प्रदान केलेले ओळखपत्र सादर करायचे आहे. उमेदवारांनी अर्जासोबत कोणतीही मूळ कागदपत्रे, प्रमाणपत्रे अथवा साक्षांकित प्रती जोडायचे नाहीत. उमेदवारांना मूळ कागदपत्रे सादर करण्याबाबत सूचना हा नंतर दिल्या जातील. या कार्यालयाने भरती प्रक्रियेकरता कोणत्याही प्रकारचे शुल्क आकारलेले नसून ती पूर्णपणे निशुल्क असणार आहे. यासाठी अर्ज करण्यासाठी कोणत्याही प्रकारची फी नाही. त्याच्यानंतर उमेदवारांनी आपल्या अर्जासोबत स्वतःच्या नावाचा संपूर्ण पत्ता असलेला लिफाफा 5 रुपयाचे डाक तिकीट लावून पाठवायचा आहे. त्याच्यावर आपलं सगळं नाव, संपूर्ण पत्ता लिहून आपल्याला 5 रुपयाचं जे काही स्टॅम्प असतो पोस्टाचा तो लावून आपल्याला ते पाठवायचं आहे. चाचणीत पात्र झालेल्या उमेदवारांची नावे लघुवाद न्यायालय मुंबई यांच्या संकेतस्थळावर तसेच लघुवाद न्यायालय मुंबई यांच्या सूचना फलकावर अधिसूचित करण्यात येतील. ज्या मुलांचं सिलेक्शन होणार आहे एक्झामसाठी त्यांचं त्यांच्या ऑफिशियल वेबसाईटवर नावही पब्लिश केली जातील. त्या त्या चाचणीत पात्र ठरलेल्या उमेदवारांनी पुढील प्रक्रियेकरता त्यांना मिळालेले प्रवेशपत्र दिलेल्या तारखांना सोबत आणायचं आहे. त्याच्यानंतर जे उमेदवार यापूर्वी शासकीय सेवेत आहेत त्यांनी नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट सुद्धा द्यायचं आहे. अपूर्ण अर्ज किंवा असा अर्ज जो उमेदवाराने सादर केलेल्या तपशिलामुळे त्या पदासाठी अपात्र ठरवेल तो अर्ज बाद ठरवला जाईल. जे उमेदवार मुलाखतीकरता पात्र ठरतील, मुलाखतीकरता बोलवले जाईल अशा उमेदवारांनी मुलाखतीच्या वेळी खालील प्रमाणपत्राच्या साक्षांकित प्रती आणि त्यांचे मूळ कागदपत्र लघुवाद न्यायालय मुंबई यांनी नेमून दिलेल्या अधिकाऱ्याकडे सादर करायचे आहे. तर मुलाखतीला जाताना आपल्याला काही डॉक्युमेंट्सचे झेरॉक्स लागणार आहेत आणि त्याची ओरिजिनल डॉक्युमेंट सुद्धा लागणार आहेत. तर ते कोणते कोणते असणार आहेत बघू. तर त्यामध्ये जन्म प्रमाणपत्र, शाळा सोडल्याचा दाखला, बोर्ड सर्टिफिकेट इत्यादी पुरावा, उमेदवाराने मूळ अर्जामध्ये नमूद केलेल्या दोन सन्माननीय व्यक्तींनी दिलेले चारित्र्य दाखले, त्याच्यानंतर अर्हतेच्या रकान्यामध्ये नमूद केलेल्या शैक्षणिक अर्हता किंवा परीक्षा उत्तीर्ण केलेले प्रमाणपत्र, शासकीय जिल्हा चिकित्सा वैद्यकीय अधीक्षक यांनी दिलेला अपंगत्वाचा दाखला जर लागू असेल तर, त्याच्यानंतर जातीचा दाखला जर लागू असेल तर. या जाहिरातीबरोबर लघुवाद न्यायालय संकेतस्थळावर उपलब्ध असलेले फौजदारी प्रकरण प्रलंबित नसल्याबाबतचा तसेच लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र ते आपल्याला यांच्या याच PDF मध्ये त्यांचा नमुना दिलेला आहे, त्याचे झेरॉक्स काढून आपल्याला तो भरायचा आहे. उमेदवाराने यापूर्वी शासकीय सेवेत कार्यरत असेल तर संबंधाचे ना हरकत प्रमाणपत्र, जर ऑलरेडी आपण कुठे काम करत असेल तर त्यांचं नो ऑब्जेक्शन सर्टिफिकेट, विवाहित महिलांनी नावात बदल झाल्याचे शासकीय राजपत्र. लास्ट पॉईंट असणार आहे, प्राप्त झालेल्या अर्जाची लघुसूची चाचणी, मौखिक चाचणी इत्यादी बाबींसाठी कमाल गुण आणि पुढील टप्प्यासाठी यशस्वी होण्याकरता ठरवण्यात आलेले निम्नस्तर पात्रता गुण ठरवण्याचा अधिकार निवड समितीस असून त्याबाबत निवड समितीचा निर्णय हा अंतिम राहणार आहे. तर ही होती याबद्दलची संपूर्ण माहिती. याची जी ऑफिशियल PDF आहे ती सुद्धा आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्यामध्ये अर्जाचा नमुना, बाकी सगळे प्रतिज्ञापत्र वगैरे त्यामध्ये अवेलेबल आहे, तेच तुम्हाला झेरॉक्स काढून भरायचं आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.